नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता धाराशिव जिल्ह्यामध्ये असलेल्या tuljapur तालुक्यातील अमृतवाडी या गावातील परमेश्वर जाधव या शेतकऱ्याच्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. आज या शेतामध्ये kalingad शेतीची त्या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे दर यंदाच्या या हंगामामध्ये संपूर्ण kalingad शेतीमध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर गेल्या वर्षी कलिंगडमध्ये मोठ्या लागवडी झाल्या, व्हायरसचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, त्यामुळं शेतकऱ्याचं बाजारामध्ये मोठा माल आल्यामुळे दर न मिळाल्यामुळेही नुकसान झालं आणि व्हायरसमुळेही मोठ्या प्रमाणामध्ये प्लॉट गेले. त्यामुळं संपूर्ण कलिंगडाच्या बाबतीमध्ये यंदा मोठी निराशा शेतकऱ्यामध्ये पाहायला मिळते. त्यात दुसरं संकट असं आहे की यंदा पाण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे, त्यामुळं सरासरीपेक्षा थोडंसं व्यापाऱ्यांशी बोलतोय, शेतकऱ्यांशी बोलतोय तर लक्षात येतं की 40% आसपासच्या लागवडी त्या ठिकाणी यंदा कमी होणार आहे त्या, आणि जितक्या लागवडी कमी तितका दर जास्त, हे समीकरण अतिशय सोपं सुटसुटीत बाजाराचं असल्यामुळं यंदाच्या हंगामामध्ये कलिंगडाला रेट सातत्यानं राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं यंदा आता सध्या जे काही हार्वेस्टिंग चालू आहे त्याला देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा दर मिळतोय. खरं तर परमेश्वर जाधव यांनी नुकतीच नव्यानं घेतलेल्या जमिनीमध्ये अतिशय मेहनतीनं कष्टानं 1.25 एकराचा प्लॉट पुरवला आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये सेटिंगला प्रॉब्लेम असतो, साईजला प्रॉब्लेम असतो, त्यामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीची शेती करून हे पहिल्याच वर्षी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं पीक त्यांनी आपल्या शेतामध्ये घेतलंय. खरं तर एकूण kalingad पिकाचं नियोजन कसं केलं पाहिजे, थंडीच्या दिवसात काळजी काय घेतली पाहिजे, मार्केट कसं निवडलं पाहिजे, व्हरायटी कशी का निवडली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींच्या चर्चा करून जेणेकरून हा व्हिडिओ जे कलिंगडाचे शेतकरी बघतायत त्यांना येत्या काळामध्ये कलिंगडाची लागवड करताना त्याचा फायदा व्हावा आणि एक शेतकऱ्याचा अनुभव ते त्याच्या बांधावर जाऊन ऐकता यावा म्हणून खरं तर महाराष्ट्र माझावर मी हा व्हिडिओ करतोय. जाधव साहेब तुमचं आणि वहिनी साहेब देखील आहेत पलीकडे, बाळ थोडंसं खोड्या करते म्हणून बसल्यात, नंतर त्यांच्यासोबत मी बोलणार आहे. त्यांचं सगळ्यांचंच महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि पहिला प्रश्न आहे, मगाशी फिरता फिरता मला सांगत होता की टोमॅटोचा उष्टा बेड होता गेल्या वर्षी, इथं ह्याच्यात टोमॅटो केलेत आणि त्याच्यावरच आता कलिंगडाची लागवड केली.
हं. टमाटर.
एकूण हा प्लॉट बघितल्यानंतर पहिल्यांदा कसं वाटतंय मला सांगा?
नाही, अतिशय चांगला वाटतंय, म्हणजे आनंदाचा आहे. कारण काही व्हरायटी बी चांगली भेटल्यामुळं आनंद आहे आणि रेट बी भेटला आहे म्हणून त्यामुळं आनंद.
साधारण किती रुपयांनी दिला आज माल?
ही 18 रुपये 75 पैशांनी दिला आज.
8.75 रुपयांना. किती निघेल माल आता?
8.75 रुपये.
एकूण आता तुटून पडलाय माल खाली.
एक 15 टन एक नंबरचा होईल आणि 2-4 टन एक 2 नंबरचा असं एक होईल.
बर, 17-18 टनाच्या आसपास माल होतोय.
17-18 टनापर्यंत. हां. हं.
बर बर, साधारण 17-18 टन म्हणलं तर किती पैसे होते त्यांना 19 रुपयांना?
एक 3 लाखापर्यंत जाईल.
3 लाखापर्यंत.
हं.
खर्च किती आला ह्याला?
खर्च एक 70-80 हजार आला.
70-80 हजार.
हं.
बर, कुठली व्हरायटी आहे?
आर्डॉर कंपनीची विजय.
विजय.
हां.
का लावली विजयच का लावली?
मी असंच नर्सरी म्हणजे यूट्यूबवर तुमचंच बघितल्यानंतर थंडीमध्ये हे बघितला होता.
माझा व्हिडिओ बघितलाय का? बर.
मग थंडीमध्ये विजय वराठी घर चांगला बनतं आहे, अगर कलर चांगला येतं आहे म्हणून, आणि जाधव सरांना आणि जाधव नर्सरीला कॉन्टॅक्ट झाल्यामुळं त्यांनी म्हणले हेच लावा दुसरे व्हरायटी लावण्यापेक्षा, उत्पादन बी चांगलं आहे आणि थंडीत प्लॉट जमत नाही, त्यामुळं लावण केली.
बरं बरं बरं. कसं आलाय मग आता प्लॉट?
प्लॉट चांगला आहे ह्याला, आमच्या मनासारखा तर जमला आहे, म्हणजे ह्या बेडच्या उष्ट्या बेडच्या हिशोबानं.
बर बर.
हां, साईज 3 ते 4 किलोपर्यंत आहे सध्या.
साईज कशी आहे? बर.
हाईट 4.5-5पर्यंत जाईल, पण सरासरी 3-4 किलोची आहे सरासरी.
सरासरी 3-4 किलोची आहे. बर बर बर. खरं तर उष्ट्या बेडवर लावल्यानंतर किती पैसे वाचतात साधारण, म्हणजे काय खर्च वाचू शकतो?
हां, बेसल डोस वाचला, शेणखत वाचला,
हं. हं. मल्चिंग पेपर वाचला.
मल्चिंग पेपर पुन्हा कलंगडीला टाकला, पहिला नव्हता मल्चिंग पेपर.
बर बर.
हां
हां हां हां. म्हणजे बेसळचा खर्च वाचतो.
हां, बेसल आणि शेणखताचा डोस वाचला.
थंडीच्या दिवसामध्ये बरेच प्रॉब्लेम असतात, सेटिंगचे प्रॉब्लेम किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, त्या सेटिंग गळून जातं, साईज होत नाही, त्या सगळे प्रॉब्लेम ह्या प्लॉटमध्ये जाणवले का?
नाही नाही, सेटिंग व्यवस्थित झाले.
हं. हं.
जास्त खर्च सेटिंगसाठी फवारण्याचा खर्च झालेला नाही, ऑटोमॅटिक माल पकडला, काय अडचण नाही आली सेटिंगला.
हं. हं. बरं बरं. एकूण किती फवारण्या घेतल्या?
एक 10-12 फवारण्या झाल्यात.
10 फवारण्या.
हां, 8-10 दिवसाच्या फरकानं, 8 दिवस.
बरं. खाली काय सोडत होता लिक्विड म्हणून?
लिक्विडमधून काय सुरुवातीला 19-19 दिलं होतं, पुन्हा होमिकची आळवणी केली ते, पुन्हा मोहरं 12 61 मिलांज हे मायक्रोन्यूट्रन चालू ठेवलं होतं.
हं. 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 बरं.
पुन्हा अधूनमधून जाधव सरांना मी केलं होतं कॉन्टॅक्ट, विशेष ह्या व्हरायटीला काय लागतं आहे का म्हणून विचारण्यासाठी.
हं. हं.
त्यांनी सांगितलं होतं मॅग्नेशियम सल्फेट ही फवारण्या वरण आळीसाठी किंवा कोळीसाठी हे चालू राहू द्या फवारण्या.
हं. बरं बरं.
हां,
अंतर किती सोडले प्लॉटमध्ये, किती रोपं लागलेत साधारण?
एक 8 फुटाचा अंतर आहे बेड दोन्ही बेडमधला आणि 1.25 फूट दोन्ही रोपामधला अंतर आहे.
बरं.
एक 7,500 रोप लागले ह्याच्यात.
हं, हं. बरं. 7,500 रोपामध्ये चांगल्या पद्धतीचा पैसा होतोय. खरं तर गेल्या वर्षी टोमॅटो थोडं फेल गेलं म्हणून कळालं.
असंच काय झालं होतं, गेल्या वर्षी 9 डिसेंबरला ही जमीन घेतली.
हं.
मग कलंगडीत लावायचं नियोजन होतं, मग कलंगडीसाठीच बेड सोडलं होतं ही.
बरं.
मग टाईम जास्त मुहूर्त केला, मग पुन्हा टमाट्याचं नियोजन केलं त्याच बेडवर, म्हणजे लावून काय केलं नाही, बेड सोडून ठेवलं तसंच.
हं. हं. हं.
मग टमाट्याचं नियोजन करायचं होतं की पूर्ण सगळं शेतात टमाटा करायचा होता.
हं.
मग पहिल्या शेटला पाण्याचं नियोजन लागणं गेलं, अर्धाच लावला.
हं.
मग त्याच्यात रोपं जाधव सरांकडून जाधव नर्सरीकडून आणली होती.
हं.
मग असंच कॉन्टॅक्ट म्हणजे तिथं पाहुणा येतं माचनवरला.
हं. हं.
मग पाहुण्या म्हणलं इथं जाधव नर्सरीला एक नंबर रोपं मिळते ते, तुम्ही त्यांच्याकडून रोपं घ्या, मला विश्वास ठेवून. मग त्यांच्याकडून रोपं आणली, टमाट्याची लावण केली, टमाट्यात काय राहिलं नाही.
हं. हं, हं.
मग टमाटे मोडला प्लॉट टमाट्याचा, आणि असंच म्हणलं आता कलंगड्याचं नियोजन करू.
हं. हं.
मग असं ते बघितलं, मग लावलं kalingad म्हणलं.
हं, हं, हं. 2 रोपं आता शेत घेतल्या घेतल्या पहिलं रोप बी जाधव नर्सरीचं लावलंय, दुसरं बी लावलंय.
हां हां हां,
नर्सरीत जाऊन आलाय, रोपं बघितली, ती कशी क्वालिटी आहे रोपाची?
रोपाची क्वालिटी एक नंबर आहे, म्हणूनच पुन्हा मग कलंगड्याचं बी घेतलं ना. मग तिथं पहिलं प्राधान्य मी त्यांच्याकडे रोप कुठलं बी घ्यायचं झालं तर मी जाधव नर्सरीलाच आधी पहिलं कॉन्टॅक्ट करतो, कारण रोप त्यांच्यापाशी नसेल तर बाकीचा पर्याय निवडतो, नाही तर त्यांच्याकडे जे रोप आहे ते मी 100% लावतो विश्वास ठेवूनच.
हं, हं. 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 हं, हं, हं.
एक नंबर क्वालिटी रोपामध्ये.
बरं, बरं.
रोपं दुसऱ्याकडे मला कुठे त्यांच्या रोपासारखी रोपच भेटली नाही ते कुठं. हां,
हं, हं, हं.
ठीक आहे. खरं तर वहिनी साहेब पण आहेत थोडंसं आपलं प्लॉटच्या ह्याच्यामध्ये, कारण नवं जमीन आहे, नवी शेती आहे आणि नवी मेहनत या जोडप्यांना त्या ठिकाणी घेतली आहे आणि त्यातून यश मिळवलं आहे. थोडंसं त्यांची ह्याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. काय कसं वाटतंय, पहिल्यांदा नवी नवी जमीन घेतली आहे, नवा नवच हा सगळा खेळ सुरू आहे आणि त्यातनं आज चांगला दर मिळाला आहे. मगासुद्धा मी मगाशी बघितलं तर तिकडे जाऊन असं 1.5 किलो जर ठेवू नका ते या खालचं अजिबात, अशा पद्धतीचं नियोजन तिकडे शेतात सांगायला चालू होतं. कशी मेहनत केली आहे आणि आज पैसे होत आहेत चांगलं, तर कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतंय. म्हणजे गेल्या वर्षी आधी द्राक्षाच्या शेतीत नुकसान झालं होतं, तिथून परत ते शेत म्हणजे 2 नंबर म्हणजे जगदंबा असं झालं होतं. मग नंतर हे शेताचा विचार निघाल्यावर मग पूर्ण शेत घ्यायचं होतं, परंतु ते इतकी आधीच कर्जबाजारी होतो, इतकी म्हणजे हां ऐपत नव्हती.
पैसे नव्हते तेवढे. हां.
म्हणून नंतर चुलता आणि मग आमच्यात असं ठरलं ही शेती घ्यायची. मग शेती घेतली, काय नव्हतं, सगळं पडक होतं. मग नंतर यातले दगडं बिगडं सगळं येचून हे नांगर <laughs>
कुणी इचली दगड? तुम्ही होता त्यात याचा आहे होता
हां,
हां.
घेतली ती का वहीन दगड?
उचलले उचलले
हां, उचले ती मार. हां, म्हणजे मेहनत केली आहे,
मग
केले
राबू लागते त्या शेतात तुम्हाला.
<laughs>
येते. हां,
बर. हां.
नंतर मग शेत पहिल्यांदा असे काशी भोपळा लावला, मग त्यात पण काही यश आलं नाही. मग ते अर्ध्यातच उपटून टाकला. मग नंतर तेव्हा टमाट्याला भाव पण नव्हता, पण लावायचा विचार आधीच होता, पण टमाटी लावली, परंतु आपली टमाटी येईपर्यंत भाव गेला, त्यात रिवर्स आला अजून.
गेला अजून खाली. हां हां हां.
मग नंतर अजून ते मोडून काढलं,
आणि पुन्हा kalingad लावलं.
पाणी पण नव्हतं, मग विहीर, परत डीपीचा पण निर्णय केला, परंतु त्यात पण अर्धवटच राहिलं.
टाईम लागला.
मग नंतर नंतर पुन्हा kalingad केलं.
मग आत्ता kalingad केलं पुन्हा. हां, सव्वा एकर आहे ना हे का दीड आहे?
हां, 1.25 एकर आहे.
1.25 एकर आहे. बरं, आता पुन्हा kalingdच करायचं म्हणत होती मग अशी, पुन्हा करायचं आहे kalingad.
हां
बरं, हे कसं वाटतं पीक बघितल्यावर? चांगलं आहे का पीक, साईज बीज ह्याची, माल बिल सगळं?
हां, खूप चांगलं वाटते, कारण 2-3 पिकात अपयश आल्यामुळं आज खूप चांगलं वाटतंय.
हां हां हां.
नंतर सोयाबीनचा सीझन होता लावताना, पण 8 दिवस नंतर घरच्या घरीच लावला आम्ही. लेकरं लहान आहे तरी पण उन्हात तान्हात हां केलं.
केलंय. बरं, रडाय का यायला लागले मग?
मग सासऱ्यांना पण होत नाही, पण त्यांनी पण खूप मदत केली. 8 दिवस लावले. नंतर खुरपण वगैरे सगळं घरीच केलं, घरच्या घरी. आज भाऊ सासऱ्यांचं म्हणणं होतं यावेळेस सानूच्या हाताने लावायचं म्हणून, तिच्या हाताने लावलं, सक्सेस झालं.
आणि सक्सेस झालं.
खूप आनंद वाटतोय आज.
मग अजून बोलून रडवायचं आहे का बास करायचं आहे? ह्या एक शेतकऱ्याच्या एखाद्याच्या पिकाच्या पाठीमागं अनेक पद्धतीचे पदर असतात. म्हणजे बघणाऱ्याला किंवा बाजारात खाणाऱ्याला किंवा शहरात राहणाऱ्या लोकांना असं वाटू शकते की नेऊन कुठनं तर रोप शेतामध्ये लावलं, त्याला थोडंसं नियोजन घातलं ना आलं, अशी परिस्थिती शेतकऱ्याची नसती. 17 ठिकाणी येऊन झटं झोंबडं करून, 17 ठिकाणी फसून, त्याला ठेचा खाऊन, आपदून निबदून, कर्जबाजारी होऊन रोज नवा जुगार. एका पिकात फसलं तर आपण एखादा व्यापार करत असू, एखादी नोकरी करत असू, थोडं नॅट लागलं नोकरी या ठिकाणी नोकरी सोडून देतो, बदलतो नोकरी, थोडा व्यवसाय करायला लागलो, थोडं फसलं लगे व्यवसाय सोडून देतो, बदलतो, नाराज होतो, निराश होतो. पण शेतकरी अगदी त्याच्या लेकराबाळापासून जे त्याच्या बायकोपर्यंत जरी बघितलं तर ती जी दम काढायची वृत्ती आहे किंवा संघर्ष करायची वृत्ती आहे ती शेतकऱ्याच्या अंगामध्ये आणि 10 पिकामध्ये फसल, पण शेतकऱ्याला कवा शेतीला शिव्या देणार नाही किंवा जमिनीला शिव्या देणार नाही. तो पुन्हा 11वं पीक लावल आणि त्यातनं कधीतरी नफा मिळेल, त्यातनं 4 रुपये मिळतील, त्यातनं 4 फायदा मिळेल आणि प्रपंचात चालेल, हा विचार असतो. आणि खरं तर सानू तुमच्यासाठी मग तशी लकी आहे किंवा नशिबान चंप आहे, कारण ह्याच्या हातनं, सानूच्या हातनं, शानू तुझ्या हातनं लावलं का हे? हो म्हणलं.
हो म्हणा.
बर, किती आहे, केवढ्या वर्षाचे आहे?
दुसरं.
1.75 वर्ष झाले.
तर तिच्या हातानं प्लॉट लावून खरं तर लक्ष्मी म्हणतात ना, एका लहान मुलगी जेव्हा घरी जन्माला येते तेव्हा लक्ष्मी घरी आली म्हणते ती. तिच्या जन्मानं ह्या जमिनी, तिच्या जन्मानं तिच्या हातनं हे प्लॉट आणि प्रचंड मोठी संघर्ष संगत करून त्या ठिकाणी ही चांगल्या पद्धतीची शेती खरं तर फुलवले. हा माल ज्या व्यापाऱ्यांनी घेतला आहे ते व्यापारी अतारभाई देखील आपल्यासोबत आहेत. थोडंसं व्हरायटी आणि त्या मालाच्या डिटेलच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशीच पुढे बोलूया. खरं तर चांगल्या पद्धतीचा दर सध्या कलिंगडाला चालू आहे. प्लॉट घेतला, किती माल निघेल? शेतकरी म्हणतोय 15-16 टन एक नंबर, नंतर 2 नंबरचा बराच निघेल. किती?
साधारणमध्ये इथं पूर्ण माल बघायला गेलं तर 18 ते 20 टन माल निघेल आणि एक नंबर माल बघायला गेलं तर 16-17 टन माल निघेल. तो 1-2 टन कमी जास्त होतच असतो, अंदाज कळत नाही ना, माल तुटल्यावर कळेल किती होईल. पण साधारण 20 टन तर माल कुठे गेला नाही इथं, एक नंबर 2 नंबर धरून.
बर बर बर
2 नंबर माल बघायला गेलं तर ह्या व्हरायटीमध्ये फक्त आणि एक 10% माल निघेल 2 नंबर,
बर, बाकी सगळे एक नंबर. खरं थंडी या दिवसामध्ये स्पेसिफिक व्हरायटी आहे ही विजय म्हणजे, कारण आर्डोरशीटच्या 2 व्हरायटी आहेत, एक विजय आणि विराट, वेगवेगळ्या भागातल्या.
बाकी सगळे एक नंबर. हो, विराट
त्याबद्दल व्यापारी म्हणून काय प्रति सांगतात?
व्यापारी म्हणून एवढं सांगू शकतो की विजय व्हरायटी जो आहे तो आपलं हिवाळी kalingad आहे आणि विराट जो आहे ना तो उन्हाळी kalingad आहे.
हम्म. हम्म.
आणि हिवाळीमध्ये कसं आहे, शक्यतो मालाला कलर कमी असल्यामुळं हे व्हरायटी जर तुम्ही लावलं ना, शेतकऱ्यांनी जर लावलं ना, तर त्यांना व्हरायटीला कलर पण येतो आणि माल पण चांगला येतो, कॅप्सूल टाईप येतो.
हम्म. हम्म. हम्म.
राहिली गोष्ट ह्यांचं अजून एक विराट म्हणून उन्हाळी kalingad आहे, तो पण माल सुपर जम्बो साईज होता.
हम्म.
मी माझ्या भागामध्ये एक शेतकऱ्यांनी केला होता, त्याचं नाव लक्षात येत नाही, माल पाहिला होता मी त्यांचा.
हम्म. हम्म. हम्म.
1 एकरमध्ये त्यांचा साधारण ते 18 टन माल निघाला होता ॲक्च्युलीमध्ये आणि साईज सुपर झाली त्यांची, 5 किलो 6 किलो साईज झाली.
हम्म. बर.
मला वाटलं नव्हतं एवढी साईज होईल, पण खरंच साईज चांगली झाली.
हं.
कारण 2 किलो 2.5 किलो माल बघायला भेटत नव्हता, सगळा 3 किलोचा वरचा माल होता.
हं, हं. एक व्यापारी साधारण शेतकऱ्याकडून माल उचलत असताना काय अपेक्षा करतो किंवा शेतकऱ्यांना कसा माल पिकवला पाहिजे जेणेकरून त्याला चांगले पैसे होतील? दर कमी जास्त हा वेगळा विषय आहे, त्यात काय आपण तुम्ही बी व्यापारी म्हणून काय करू शकत नाही, शेतकरी बी काय करू शकत नाही.
बरं.
आवक जावक, किती पिकलं किती गेलं ह्याच्यावरून त्याचा दर ठरेल. पण तरी बी चांगल्यात चांगले पैसे कसे देता येईल त्यासाठी प्लॉट कसा असावा?
त्यासाठी प्लॉट कसं पाहिजे, शक्यतो 2.5-3 किलोच्या वरचाच साईजमध्ये माल पाहिजे.
हं,
5 किलोपर्यंत साईज एक नंबर साईज आहे.
हं,
एक एक कंपनीवाले म्हणतात की 7 किलो साईज झाली, 8 किलो साईज झाले, त्या साईजला काय उपयोग नाही. ते प्लॉटमध्ये कुठंतरी एखादा फळ 2 फळ निघणार आहेत.
हं,
सगळ्यात भारी साईज म्हणलं ना 3 किलो ते 5 किलो साईज एक नंबर.
हं, हं, हं.
2 नंबर माल पण कमी निघतो त्याच्यामध्ये, मग शेतकऱ्याचे पैसे होणार, टनेज माल जास्त निघणार आहे.
बरोबर. हं, हं, हं.
3 ते 5 किलो जरी साईज असलं, तुमचे 6,000 जरी तुम्ही रोप लावले, 3 किलोने ॲव्हरेज धरा त्याला 18 टन माल निघाला एकरी. अजून काय अपेक्षा त्यांना?
हं, हं, हं. बरोबर.
असं माल काढा कधी पण.
हं, हं, हं. साधारण यंदा काय राहील कलिंगड्याचं मार्केट? कारण मी मार्केटमध्ये सातत्यानं फिरतोय, थोडंसं वातावरणाचा अंदाज घेतला तर पाणी यंदा कमी आहे, त्यामुळं आणि गेल्या वर्षीच्या निराशेमुळं, म्हणजे दर गेल्या वर्षी लावलं kalingad भरपूर पण दर मिळालं नाही, व्हायरसमुळं प्लॉट गेले, त्यामुळे शेतकरी यंदा कलिंगड्याकडे यायला नको म्हणतोय आणि त्यामुळे दर चांगले आहेत. आणि तुम्ही मगाशी मला फिरताना सांगत होता की जे यंदा लावतील त्यांना दर राहतील, त्या गणिताबद्दल शेतकऱ्यांना काय सांगाल?
बरोबर बरोबर बरोबर. कारण काय, ह्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे आणि कलिंगडला पाणी जास्त लागतो हे गोष्ट बरोबर आहे.
हं, हं,
लास्टच्या 15 दिवसाला तर खूप पाणी लागतो आहे.
हं,
मग ती पाणी नसल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी लावायचा विचार सोडून दिला आहे. दरवर्षीच्या तुलनेमध्ये मी माझ्या 3 जिल्ह्यातलं काम सांगतो, लातूर, धाराशिव, सोलापूर ह्या जिल्ह्यातलं काम सांगतो.
हं, हं,
शक्यतो इथं दरवर्षी 100% लागवड होत होती कलिंगडाला.
हं,
एक एक गावागावामध्ये 50-50 60-60 एकर माल असायच होते.
हं, हं,
पण ह्या वेळेस काय झालं आहे, एका गावामध्ये क्वचित 1 ते 2 एकर प्लॉट आहे.
हं, हं.
म्हणजे दरवर्षीच्या तुलनेमध्ये फक्त 25% लागवड आहे.
बरोबर.
यंदा ज्यांचे पण माल येणार आहेत ना त्यांना रेट चांगले भेटणार आहेत. ही पूर्ण 2024चा वर्ष येणार जो आहे ना, रेट त्यांना 10+ भेटणार, एवढी गॅरंटी मी देतो.
हं. बरं, बरं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे कोणत्या शेतकऱ्याला लागवड करायचा विचार असेल तर तुम्ही करू शकता. 10 रुपये रेट शेतकऱ्यांना पुष्कळ रेट आहे ते.
हं. हं, हं, हं. अगदी खरं तर आणि हाच अंदाज तुमच्याकडून घ्यायचा होता, कारण व्यापारी म्हणून तुम्हाला माहीत असतं, मी नर्सरींच्या बी संपर्कात आहे, शेतकऱ्याच्या बी संपर्कात आहे आणि हे का गणित घालायला लागलो आहे. मुळात ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, मगाशी मी शेतकऱ्याशी बोलत होतो, त्यांच्या घरच्यांशी बोललो, तुमच्याशी बोलायला लागलो, कारण ही जी पूर्ण चेन आहे, एका बाजूला चांगलं उत्पादन घेणं, दुसऱ्या बाजूला चांगलं विकणं, हा दोन्हीतलं गणित साधलं पाहिजे. आणि थोडंसं वातावरण बघून लागवडी बाबतीत आपल्याकडे मोठ्या प्रमाणात काय व्हायला लागलं की दर वाढले की सगळी लागवड करतायत आणि पर्यायानं दर पडतायत. दर कमी झाली कोण लागवड करत नाही, पुन्हा दर ज्याचा घावला आहे त्याला भरपूर गावतंय आणि मग खाणाऱ्याला बी ती एका लेवलला परवडत नाही आणि असं ह्या पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं सतत लागवडी करत मला वाटतं आतरबाई गेलं पाहिजे, सातत्यानं लागवडी केल्या पाहिजे, जेणेकरून हे जे दराचं गणित आहे त्या गणितामध्ये सापडून आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणानं पैसे ह्या kalingad शेतीतनं होऊ शकतात. कलिंगडाची शेती ही निश्चितपणानं खर्चिक शेती आहे, त्याला चांगला खर्च करावा लागतोय, त्याला चांगलं जपावं लागतोय, पण 60 दिवसामध्ये ह्याच्यापेक्षा चांगले पैसे मला वाटतं इतर कुठली शेती देत नसेल. त्यामुळे निश्चितपणानं यंदाच्या हंगामात तरी व्यापाऱ्याचा अंदाज, शेतकऱ्याचा अंदाज असा आहे की कमी लागवडी होणार आहे. त्यामुळं जिथं जिथं पाणी आहे तिथं तिथं जर लागवडी झाल्या तर यंदा निश्चितपणानं पैसा शेतकऱ्याला होऊ शकतो. आणि तुर्तास जरी जाधव साहेबांना जरी बोलायचं झालं तरी त्या ठिकाणी 1.25 एकरामध्ये त्या ठिकाणी त्यांना या मालरानावर 50-60 हजार रुपयांचा खर्च सोडला तर निव्वळ नफा एक 2.5 लाखाच्या आसपास झाला आहे. हा नफा शेतकऱ्याचा वर्षानुवर्ष पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे, शेती चांगली पिकायला पाहिजे, दर चांगले राहायला पाहिजेत आणि पैसे पुन्हा पुन्हा शेतकऱ्याला व्हायला पाहिजेत.
हो.
कारण शेवटी जगामध्ये शेतकरी सुखी असेल तर आपण सगळेच व्यापारी असेल, नर्सरी असेल किंवा जगभरातला कुठलाही माणूस असेल त्या ठिकाणी सुखी असणार आहे.
सगळे व्यापारी. बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडणारं हे दान वारंवार पडत जावं, त्याला दर मिळत जावं, या शुभेच्छांसह आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. कॅमेरामॅन महेशसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, अमृतवाडी.